हडपसर पुणे येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाची विटंबना केल्याच्या निषेधार्थ कराडला महामार्गावर चक्काजाम आंदोलन. राज्यभरात सर्वत्र रास्ता रोको करून केला निषेध. पुणे हडपसर येथे अज्ञातांकडून सकल हिंदू समाजाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर झालेल्या दगडफेकीमुळे हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. या संतापजनक कृत्याच्या निषेधार्थ राज्यभरात ठिकठिकाणी रस्ता रोको करून निषेध व्यक्त करण्यात आला. कराड येथे शुक्रवारी पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको करून चक्काजाम करण्यात आला. प्रारंभी शहरातील शिवतीर्थ दत्त चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून तीव्र घोषणाबाजी करत संतप्त समाज बांधवांनी या घटनेचा निषेध केला. तसेच संबंधितास 10 वर्षाचा सश्रम कारावास करण्याची मागणी केली. दत्त चौकातून कोल्हापूर नाक्यापर्यंत घोषणाबाजी करत मोर्चा काढण्यात आला. यामध्ये कराड व मलकापूर शहरासह तालुक्यातील विविध गावातील हिंदू बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
समाजाच्या वतीनं कराड शहरामध्ये पंकज हॉटेल समोर ज्या पद्धतीने या जिहादी वृत्तीच्या लोकांनी पुणे येथे हडपसरमध्ये स्मारकाचं विटंबना केली, त्याच्या निषेधार्थ सर्व कराडमधील हिंदू एकवटला आहे आणि वर्ण जाती विसरून जाऊ, हिंदू सारे हो अशा धर्तीवर सर्वजण एकत्र येऊन रास्ता रोको केलेला आहे. मला असं वाटतं की शासनाने याची दखल घेतली पाहिजे आणि त्या नराधमास प्रखर अशी शिक्षा झाली पाहिजे आणि इथून पुढे कायदा झाला पाहिजे. अशा पद्धतीनं जर आमच्या श्रद्धास्थानांवर जर अटॅक करण्यात आला तर हिंदू गप बसणार नाही. त्याचबरोबर कमीत कमी 10 वर्षाचा कारावास अशा लोकांना, जिहादी प्रवृत्तीच्या लोकांना झाला पाहिजे, अशी आमची सर्वांची सकल हिंदू समाजाची मागणी आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीवरती दगडफेक केलेल्या इस्माबाबत आज कराड तालुक्याच्या वतीनं, कराड शहराच्या वतीनं पंकज हॉटेल येथे नॅशनल हायवे अडवण्यात आलेला आहे. तरी याला यश आलेलं आहे. प्रशासनाचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज यांची हडपसर या ठिकाणी एका समाजकंटकाकडून विटंबना करण्यात आली. त्याच्या निषेधार्थात आपण आज कराड तालुक्यामार्फत NH 4 highway हा अडवण्यात आलेला होता. त्याची दखल घेऊन प्रशासनानं आम्हाला लवकरात लवकर त्याच्यावरती कायद्याची अंमलबजावणी करतो असं आश्वासन दिलेलं आहे. दरवेळी छत्रपती शिवाजी महाराजांवरती अपमानास्पद बोलणे, दगडफेक करणे आणि त्याला सरकारकडून मनोरुग्ण असल्याचे सांगण्यात येतं, परंतु सरकारला हे माहीत नाही की छत्रपती शिवाजी महाराजांसाठी महाराष्ट्रातला प्रत्येक मराठा हा वेडा आहे. तरी त्याची जाणीव ठेवून लवकरात लवकर कायद्याची अंमलबजावणी व्हावी हीच आमची सरकारकडे प्रार्थना आणि विनंती असेल. जय महाराष्ट्र.